नगराध्यक्षपदाचे उमेदवार सत्वशीलाताई थोरात असतील, अनिल शेंडगे असतील किंवा माझे सर्व सहकारी, माझ्या सर्व भगिनी माझ्याबरोबर होत्या. त्याला उत्तर देताना मला एकच सांगावं असं वाटेल की विकास केला नाही हा शब्द मी बोलले नव्हते, पण विकास केला तो विकास गेल्या 15 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमदार राहुल भैया मोटे आमदार असताना तो विकास झालेला आहे. मला असं वाटतं की वंजारवाडीचा तलाव माझ्या सासऱ्यांनी केला होता आणि वंजारवाडीच्या तलावावरून जी पाणी भूमला या ठिकाणी येतं त्याच्यासाठी जो एक्सप्रेस फीडर आहे तो राणादादा मंत्री होते, राहुल भैया आमदार होते, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तो एक्सप्रेस फीडर होऊन या ठिकाणी शहराला पाणी पुरवठा होतो. ते लाईटचं काम भैयांच्या पत्रावर झालेलं आहे. कुणाला बघायचं असेल तर आणखीही या ठिकाणी मंत्रालयात ते पत्र आहेत, त्यांच्या पत्रावर एन्डोर्समेंट घेऊन भूम शहरासाठी निधी आलेला आहे आणि त्या निधीतून 15 वर्ष आम्ही सगळे एकत्र होतो तेव्हा तो विकास झालेला आहे. आणि विकास झाला नाही असा मी शब्द वापरलेला नव्हता की विकास आमच्या काळात झालेला आहे हा शब्द मी वापरलेला होता. राहिली दुसरी गोष्ट, या ठिकाणी इलेक्शन हे नगरपालिकेचं चालू आहे, इलेक्शन गिरवली ग्रामपंचायतचं चालू नाही. त्यामुळं गिरवली ग्रामपंचायतवर बोलायचा त्यांना अधिकार नव्हता, तरीसुद्धा गिरवली ग्रामपंचायतवर बोलले. मला असं वाटतं की तुलना करायचीच असेल तर एखाद्या मोठ्या नगरपालिकेची तुलना केली पाहिजे होती, ही ग्रामपंचायतची तुलना केली नाही पाहिजे होती. तरीसुद्धा त्यांना गिरवलीला विकास बघायला यायचा आहे. माझं सर्वांना welcome आहे गिरवलीत येण्यासाठी, परंतु माझी सर्वांना विनंती आहे की गिरवलीला येताना ज्या काल महिला म्हणाल्या की रस्ते एवढे गुळगुळीत झालेत की आम्ही रेल्वेने येऊ, मला माझ्या त्या भगिनीला सांगायचं आहे की रेल्वेने येण्यासाठी रस्त्याने नाही तर रुळावरून यावं लागतं. आणि मला तुम्हाला विनंती करायची आहे की रुळावरून येताना तुमचा जो 70 लाखाचा पत्री पूल झालेला आहे त्या पत्री पुलावरून तुम्ही गिरवलीला या आणि गिरवलीला येताना आपले या ठिकाणी तानाजी सावंत हे आमदारच्या इलेक्शनला उभे होते, त्यांनी सांगितलं होतं की मी भूम तालुक्यामध्ये विमानतळ करेल, त्या विमानात बसूनही आम्ही तुमच्या स्वागताला गिरवली, एवढी विनंती माझी तुम्हाला आहे. राहिला प्रश्न गिरवलीच्या स्मशानभूमीचा, गिरवलीला स्मशानभूमी झालेली आहे, कुणी येऊन बघितलं गिरवलीच्या सहभागातून ती स्मशानभूमी त्या ठिकाणी झालेली आहे. आमचे सहकारी चंद्रमणी गायकवाड यांना या ठिकाणी सरणावरती चढावं लागलं, सरणावरती बसावं लागलं, त्यावेळेस तुमची या ठिकाणी स्मशानभूमी मंजूर झालेली आहे. त्यामुळं स्मशानभूमीचा विषय तुम्ही काढू नका, तुमच्या या नगरपालिकेची स्मशानभूमी तुम्ही करा.
दुसरा माझ्यावर मुद्दा होता की बचत गट. मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की बचत गट ही संकल्पनाच मी भूम तालुक्यामध्ये, परांडा तालुक्यामध्ये मी आणलेली आहे. त्यामुळं बचत गटावर बोलण्याचा अधिकार या ठिकाणी मला फक्त एकटीला आहे. आणि बचत गटाचं यशस्विनी सामाजिक अभियानचं काम करत असताना मी या ठिकाणी सर्व महिलांना बरोबर घेऊन काम केलेलं आहे. पुष्पा दत्ता शिंदे ह्या महिलेनी काल जे विधान केलं की वैशालीताईंनी बचत गटाचे यशस्विनीचे पैसे बुडवले ते आधी द्या, मला त्या भगिनीला या ठिकाणी प्रांजळपणे विनंती करायची आहे की जर मी पैसे कुणाचे बुडवले असतील तर त्यांनी कागदोपत्री त्या ठिकाणी घेऊन या आणि जर कागदोपत्री मी पैसे देणं लागत असेल नसेल तर मी कायदेशीर नोटीस या ठिकाणी पाठवणार आहे त्या महिलेला. त्यामुळं माझं कुणाचेही पैसे त्या ठिकाणी द्यायचं राहिलेलं नाही. कायमस्वरूपी या ठिकाणी पाणी पुरवठ्याची एक्सप्रेस योजना आपण भैयांच्या माध्यमातून केलेली आहे. तुम्ही म्हणतात की महिलांसाठी आम्ही विकास केलेला आहे, महिलांसाठी जिम केलेली आहे या ठिकाणी, माझं त्याला स्वागतच आहे. महिलांनी व्यायामाची काळजी घेतली पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचं महिलांनी आरोग्याची काळजी घेण्यासाठी मला असं वाटतं की प्राथमिक गरज ही शौचालयाची आहे आणि शौचालय बाजारतळ असेल, ST stand असेल किंवा नगरपालिकेच्या सर्व ठिकाणी शौचालय बांधणं हे गरजेचं होतं. ते शौचालय या ठिकाणी झालेलं नाही. आणि दुसरा मुद्दा की अमृत योजना, आता एवढे 3 तलाव आजूबाजूला असताना अमृत योजना आणून या ठिकाणी तुम्ही मीटर बसवणार आणि मीटरनी परत आमच्या गरीब जनतेला तुम्ही त्या ठिकाणी बिलं देणार, तर त्यासाठी आम्ही सगळ्यांनी विरोध केलेला होता आणि आत्ताही विरोध आहे आमचा अमृत योजनेला, कारण या ठिकाणी पाण्याचा प्रश्न नाहीच आहे. या ठिकाणी तुम्ही सर्वांनी लक्षात घेण्याची गरज आहे की माझं कालचं बाईट भूमवासियांनी सगळ्यांनी शांतपणे बघावं. त्या बाईटमध्ये मी सगळ्या माझ्या भगिनी आहेत, त्यांच्याबरोबर असणाऱ्या, माझ्याबरोबर असणाऱ्या सगळ्या माझ्या भगिनी आहेत. मी कुणालाही बोललेले नव्हते की रोजानी या ठिकाणी आणलेलं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ काढून बघा, तुम्ही त्या ठिकाणी बघा, कारण सगळ्या महिला प्रेमाने येत असतात. कुणी मी एक शब्दही वापरलेला नव्हता रोजाने आणलेला आहे. आणि अजून तुम्ही नगराध्यक्ष व्हायचं आहे तो त्याच्या आधीच तुम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, ही एक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला शोभणारी भाषा नाही. त्यामुळं त्या महिलांनी ह्या पद्धतीनं बोलणं हे मला खरंच एक महिला म्हणून आवडलेलं नाही. 10 वर्ष माझ्या महिला भगिनी या ठिकाणी नगराध्यक्ष होत्या, रोकडेताई असतील, वारेताई असतील, नगराध्यक्ष होत्या. त्या नगराध्यक्षांना किती अधिकार दिले हे तुम्ही त्यांना विचारा. त्या नगराध्यक्ष आज माझ्याबरोबर फिरतायत, त्यांना जर अधिकार दिले असते तर माझ्या भगिनी आज माझ्याबरोबर नाही तुमच्याबरोबर राहिल्या असत्या.
त्यामुळं शहरात या ठिकाणी मला आणखी एक त्यांचा मुद्दा या ठिकाणी खोडून काढायचा आहे की कोरोनाच्या काळात तुम्ही या ठिकाणी होतात का? माझे सहकारी सगळे या ठिकाणी कोरोनाच्या काळात होते आणि कोरोनाच्या काळात भैया आमदार नसताना सुद्धा या ठिकाणी 240 गावांचा कारभार बघत होते आणि कोरोनाच्या काळात आम्ही क्वारंटाईन असतील, लोकांना रेमडेसिवीरचं इंजेक्शन असेल, कॉट मी अवेलेबल नसतील, त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तानाजी सावंत आमदार असताना सुद्धा विद्यमान आमदार असताना या मतदारसंघात आले नाहीत. त्यांनी कोरोना काळात जनतेला वाऱ्यावर सोडलेलं होतं. आम्ही आमदार नसतानाही कोरोना काळातही या ठिकाणीच होतो, पुण्याला राहिलेलो नव्हतो. आणि तुमचा सर्वांचा या ठिकाणी मुद्दा होता की आम्ही बाजूला गेलो की पडलो. हार जीत ही विधिलिखित असते, ही कुणाला येते कुणाला जाते, ही कुणामुळं कुणी नसतं, ही प्रत्येकाचं विधिलिखित असतं. आणि आम्ही जे पडलो ते 240 गावांच्या मतदानावर पडलेलो आहे, एका भूमच्या ह्याच्यावर नाही. आणि जे तुम्ही त्या ठिकाणी आमच्या बरोबर असताना तुम्ही 3,000 भूम शहर मायनस असायचं, 2-2,500 3,000 मायनस असायचं. आता तुम्ही आमच्याबरोबर नव्हतात, आम्ही 300 मतांनी मायनस आहे. परत मग तुमच्यामुळं आम्ही नाही. आणि एवढं ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे. आणि कसब्यामध्ये मला एक विनंती करायची आहे की गिरवलीत जर विकास झाला नसता तर माझ्या 99% गिरवलीच्या माझ्या लोकांनी मला आणि भैयांना मतदान केलं नसतं. भैयांनी या ठिकाणी तुमचा विकास केला नाही म्हणून 50% कसब्यातल्या लोकांनी आम्हाला मतदान केलेलं आहे. त्यामुळं गिरवलीतले लोक हे गिरवलीच्या बाजूने आहेत. आणि मी असं समजते की गिरवली असेल, भूम असेल, परांडा असेल, वारदवाडी असेल, सगळा माझा भाग आहे. ह्या कुणाच्या मालकीचा नाही किंवा माझ्याही मालकीचा नाही, हा सगळा लोकशाहीचा भाग आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून आपण सगळेजण या ठिकाणी येत असतो. त्यामुळं जो विकास किंवा ज्या गोष्टी तुम्ही ह्या ठिकाणी बोलतात या ठिकाणी फेअर डील करा, खेळा चांगलं व्यवस्थित. इलेक्शन आहे, इलेक्शन पुरतं चांगले आरोप करा, वाईट आरोप या ठिकाणी करू नका. ही विनंती मी या ठिकाणी विरोधकांना करते.